देव्या कवचम. ॐ अस्य श्रीचण्डीकवचस्य ब्रह्मऋषिः, अनुष्टुप्छन्दः, चामुण्डा देवता, अङ्गन्यासोक्तमात्तरो बीजं, दिग्बन्धदेवतास्तवं, श्रीजगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ॐ नमश्चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच। छंद अनुष्टुप्। अतिगुह्य जे संसारी मानवा सर्वरक्षक, पितामह ते सांगावे अद्यापि न दिले कुणा. ब्रह्म उवाच. ऐसे गुह्यतम विप्रा सर्वभूतोपकारक, देवी कवच पुण्याचे ऐकावे ते महामुने. प्रथम शैलपुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटा ती कुष्मांडा चवथी असे, पंचम स्कंददाता ती षष्ठ कात्यायनी असे, सातवी कालरात्री ती महागौरी ती अष्टमा, नवम सिद्धदात्री ती नवदुर्गा यशस्विनी. हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला, अग्नीत जळता कोणी शत्रूने खिळितारणी, विषम संकटा माझी भयार्ता शरणागता, न त्यांचे होतसे केव्हा अशुभ रणसंकटी, विपत्ती ना दिसे डोळा शोक दुःख भय नसे. ज्या भक्ता स्मृती देवीची पावे श्रेयस वृद्धितो, देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्षा सुनिश्चित. प्रेतारूढ तू चामुंडा वाराही महिषासना, ऐंद्री गजसमारूढा वैष्णवी गरुडासना, माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना. लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया, श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना, ब्राह्मी हंससमारूढा सर्वाभरणभूषिता, माता समस्त ऐशाया सर्वयोग समन्वित, भूषणे शोभती त्यांना रत्न नाना सुशोभित, क्रोधयुक्ता समस्ताया रथी शोभती देवता, शंखचक्रगदा शक्ती हलानी मुसलायुधे, खेटक तोमर आणि परशु पाश आणखी, कुंत त्रिशूल आयुध शारंगादी महानते, दैत्यांच्या देहनाशाशी भक्ता अभय द्यावया, देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रास्त्रधारिती. नमस्ते हे महारौद्रे महाघोर पराक्रमे, महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी, पाहता भयशत्रुषी देवी गे मज रक्षतु. पूर्वेसी ऐंद्री रक्षाया आग्नेयी अग्निदेवता, वाराही दक्षिण दिशे नैऋत्ये खडगधारिणी, वारुणी पश्चिम दिशे वायव्ये मृगवाहिनी, कौमारी उत्तर दिशे ईशान्ये शूलधारिणी, ऊर्ध्व ब्रह्माणी रक्षाणी वैष्णवी अधवासिनी, दशदिशा रक्षो ऐसी चामुंडा शववाहना, पुढे पुढे जया रक्ष विजया रक्ष मागुनी, अजिता वामभागाशी दक्षिणे अपराजिता. अद्योतिनी शिखा रक्षो उमा रक्षतु मस्तका. मालाधारी ललाटासी भ्रुकुटीसी यशस्विनी. त्रिनेत्रा भ्रूमध्येसी यमघंटा ती नासिका. शंखिनी चक्षुमध्याशी कानाशी द्वारवासिनी. कपोलकलिका रक्षो कर्णमूलाशी शांकरी. सुगंधा नासिका रक्षो उत्तरोष्ठाशी चर्चिका. अधरा अमृतकला जिव्हेला ती सरस्वती. दंता रक्षावी कौमारी कंठदेशाशी चंडिका. घाटीशी चित्रघंटा ती महामाया ती टाळूशी. हनुवटीशी कामाक्षी वाणीशी सर्वमंगला. ग्रीवेशी भद्रकाली ती पृष्ठवंशा धनुर्धरी. नीलग्रीवा बहिःकंठा नलिका नलकुबरी. स्कंधाशी खंगिनी रक्षो बाहुशी वज्रधारिणी. दोन्ही हाताशी दंडिनी रक्षो अंगुली अंबिका. शूलेश्वरी नखा रक्षो कुक्षी रक्षो कुलेश्वरी. स्तनारक्षो महादेवी मना शोकविनाशिनी. हृदया ललिता देवी उदरा शूलधारिणी. नाभिशी कामिनी रक्षो गुह्यगुह्येश्वरी तथा. पुतना कालिका लिंगा गुदा महिषवाहिनी. कटिभागा भगवती टोंगळे विंध्यवासिनी. रक्षावी कामपूर्णाती पोटरीशी महाबला. गोट्याशी नारसिंही ती पादपृष्ठाशी तेजसी. श्रीपादांगुली रक्षो तळवे तलवासिनी. दंष्ट्रकराली नखाशी केशाशी ऊर्ध्वकेशिनी. रोमकूपाशी कौबेरी त्वचा वागीश्वरी तथा. रक्तमज्जा वसामांस हाडमेदाशी पार्वती. अंत्राशी कालरात्री ती पित्ताशी मुकुटेश्वरी. पद्मावती पद्मकोशा कफा चूडामणी तथा. ज्वालामुखी नखतेजा अभेद्या सर्वसंधिशी. ब्रह्माणी वीर्यरक्षावे छाया छत्रेश्वरी तथा. अहंकार मनबुद्धी रक्षावी धर्मधारिणी. प्राणापान रक्षणासी समान ध्यान रक्षणा. एकवज्रहस्ता देवी प्राणकल्याणशोभना. रसरूपगन्धशब्दस्पर्शाशी देवी योगिनी. सत्वरजतमोगुणा रक्षो नारायणी सदा. रक्षो आयुषी वाराही रक्षो धर्माशी वैष्णवी. यशकीर्ती लक्ष्मी विद्या रक्षो चक्रिनी ती घना. इंद्राणी गोत्र रक्षावे रक्षावे पशुचंडिके. महालक्ष्मी ती पुत्राशी रक्षो पत्नीशी भैरवी. पंथाशी सुपथा रक्षो मार्गक्षेमकारी तथा. राजद्वारी महालक्ष्मी विजया सर्वता स्थिता. रक्षाहीन असे स्थान कवची नच बोलिले. रक्षावे त्या स्थळी देवी जयंती पापनाशिनी. शुभेच्छा अंतरी ज्याच्या पाऊल टाकता कुठे. कवचा स्मरुणी जावे तेथे जाणे असेल की. अर्थलाभ मिळे तेथे सर्वेच्छा पूर्तीचा जय. अभिष्टवस्तू चिंतावी तेथे प्राप्ती सुनिश्चित. परमेश्वर्य अतुल लाभे तो भूतलावरी. निर्भय होतसे त्याला संग्रामी न पराजय. त्रैलोक्यामाजितो पूज्य कवचाने सुरक्षित.
दुर्लभ देवतांशी जे देवी कवच हे असे त्रिकालसंधीच्या वेळी वाचावे भाव ठेवूनी. दैवी कला प्राप्त होती त्रिलोकी अपराजय आयु शतवर्षाची अपमृत्यू कदा नव्हे. नाशती व्याधी साऱ्या माता कोड आणि मृगी स्थावर जंगम आणि कृत्रिम विषनाशती. अभिचारिक जे काही मंत्रतंत्र भूमितळी भूचर खेचर आणि नाशती जलदेवता. कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी. अंतरिक्षचरा घोरा डाकिन्या ज्या महाबला. ग्रहभूतपिशाच जे यक्ष गंधर्व राक्षस ब्रह्मराक्षस वेताळ कुष्मांड भैरवादिकी. कवच हृदयी ज्याच्या पाहता पळती तया होतसे मान्य राजाशी सतेज यशवान तो. यश वाढे तयाचे या कीर्तिमंडित भूतळी. जपो सप्तशती चंडी पाहिले कवच वाचुनी. हे वन पर्वतारण्य भूतळावर जोवरी संतती नांदते त्याची पुत्र पौत्रादितोवरी. देहांती परमस्थान महामाया कृपाबळे. सुरदुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होतसे. पावे तो दिव्यरूपाशी भोगी सौख्य शिवासवे. ॐ श्री देवी कवच कुलदेवता चरणार्पणमस्तु.